नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
महाशिवरात्री निमित्ताने धुळ्यातील मंदिरांमध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळाले. शहरातील अतिप्राचीन असलेल्या जमनागिरी येथील महादेव मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टतर्फे भाविकांचं योग्य ती सोय तसेच महाप्रसादाचे देखील वितरण करण्यात आले. या सर्व शहरातील माजी आमदार अनिल गोटे यांनी बांधलेल्या पांझरा नदीवरील पांजरेश्वर महादेव मूर्तीला देखील सकाळपासून भाविकांनी गर्दी केली होती. आकर्षक अशी विद्युत रोषणाईसह मूर्तीला सजवण्यात आले होते. भाविकांनी या भागात दर्शनासाठी रांग लावल्या होत्या. तसेच श्री शिवाय मॉर्निंग ग्रुप तर्फे महाप्रसादाचे देखील वितरण करण्यात आले.
हर हर महादेव, बोलो पांजरेश्वर महादेव की जय. खानदेशात नव्हे, उत्तर महाराष्ट्रात नव्हे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय कार्यसम्राट माजी आमदार अण्णासाहेब अनिलजी गोटे यांच्या संकल्पनेतून धुळे शहरातील पांझरा नदीच्या मध्य तीरावरती एक महादेवाचं शिल्प तयार केलेले आहे. हे असं एक शिल्प आहे की जे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातले बरेचसे लोक ज्या वेळेला धुळ्यातल्या ज्या पाव यजमानांकडे येत असतात तर ते यजमान धुळ्यातले इथले हे प्रतिष्ठान दाखवायला घेऊन येतात आणि अण्णासाहेबांचं आणि महादेवाचं प्रतिष्ठानचं एक नाव काढत असतात. आज महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो संख्येने आज उपस्थिती येतात. गेल्या महाशिवरात्रीचा तर रेकॉर्ड ब्रेक झाला होता. कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोकांनी दर्शन घेतलं होतं आणि ह्या वर्षी तर तो रेकॉर्ड ब्रेक होण्याची शक्यता आहे. तरी प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण अतिशय योग्य व्यवस्था केलेली आहे. आता प्रतिष्ठानच्या वतीने दुपारी बारा वाजेला आरती करून सनी महाशिव महाप्रसादाचा वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. महाप्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय आमचे दीपक भाऊ जाधव, त्यानंतर आमचे आहेत बच्छाव रणजित भाऊ बच्छाव, नंतर भगवान भाऊ भोई, नंतर बरेचसे असंख्य जे कार्यकर्ते आहेत, असंख्य कार्यकर्ते आहेत यांच्या आणि तसेच आमचे मार्गदर्शक आप्पासाहेब तेजस्वी गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पांजरेश्वर महादेवाचे प्रतिष्ठापनेच्या वतीने संपूर्ण धुळे शहराला आणि संपूर्ण आज हिंदू धर्मातील एक पवित्र सण आज साजरा करीत आहेत. त्या सर्वांना सर्व प्रतिष्ठानच्या वतीने तसेच कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे आणि आप्पासाहेब तेजस्वी गोटे यांच्या वतीने धुळेकरांना आणि सर्व हिंदू धर्मियांना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मी अर्पण करतो आणि साजरा करतो.